छत्रपती संभाजीनगरमधून अत्यंत मोठी आणि धक्कादायक बातमी समोर येते. बारावीच्या विद्यार्थ्यांसंदर्भात ही बातमी आहे. बारावीच्या शेवटच्या पेपरला कॉप्यांचा पाऊसच पडताना दिसतोय. शेवटच्या पेपरला संभाजीनगरमध्ये कॉपीच कॉपी आढळून आल्या आहेत. शिक्षणाधिकाऱ्यांकडून कॉप्यांचा प्रकार उघडकीस आल्याचं दिसतंय. आपण एक्सक्लुझिव्ह दृश्य सध्या पाहतोय. कॉपीमुक्त अभियानाचा फज्जा उडाल्याचं आता छत्रपती संभाजीनगरमध्ये दिसतंय. एकंदरीतच जेव्हापासून दहावी बारावीचे पेपर सुरू झाले तेव्हापासून कॉपीमुक्त अभियान राबवलं जाणार राज्यभरात असं बोललं जात आहे. मात्र आता त्याचा फज्जा उडताना दिसतोय. या संदर्भात सविस्तर अपडेट देत आहे आपले प्रतिनिधी माधव सावरगावे. माधव, आपण पाहतोय की शेवटचा पेपर आलाय आणि तरी सुद्धा अगदी कॉप्यांचा पाऊसच पडताना दिसतोय. कॉपीमुक्त जे पेपर आहे हे अभियान जे राबवलं जात आहे ते आता सपशेल फेल ठरताना दिसतंय का?
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आणि जालना जिल्ह्यामध्ये सुरुवातीला साम टीव्हीनं याचा पर्दाफाश केलेला होता की बोर्डाने सांगितलं होतं की यावेळेस कॉपीमुक्त परीक्षा घेतली जाईल, पण त्या कॉपीमुक्त परीक्षा घेण्यासाठी बोर्ड फेल ठरलेला आहे आणि आता शेवटच्या दिवशीचा जीवशास्त्राचा पेपरही कॉपीशिवाय राहू शकला नाही आणि त्यामुळे खुद्द छत्रपती संभाजीनगर विभागाच्या शिक्षणाधिकारी अश्विनी लाटकर यांनीच फोटो समोर आणून हा सगळा पर्दाफाश केलेला आहे. विशेष म्हणजे सगळ्या केंद्रावर म्हणजे अनेक केंद्र अशी झालेली आहेत की जिथे कॉप्यांचा अक्षरशः पाऊस पडलेला आहे, गाईड्स आहेत, पुस्तके आहेत, इतकंच नाही तर काही केंद्रावर सामूहिक कॉपी असल्याचं समोर आलेलं आहे.
अच्छा, नक्कीच माधव, आपण हे संपूर्ण दृश्य पाहतोय की किती मोठ्या प्रमाणात कॉपी आढळलेल्या आहेत आणि शेवटचा पेपर सुद्धा बारावीचा कॉपी शिवाय होऊ शकत नाहीये म्हणून कॉपीमुक्त अभियानाचा फज्जा उडालेला दिसतोय.
छत्रपती.
धन्यवाद, अगदी सविस्तर अपडेट आपण दिली आहेत.